अमरावती शहरात 12 व 13 रोजी झालेल्या हिंसाचारामुळे संचारबंदी लावण्यात आली होती. त्यामुळे यात अमरावती शहरातील कृषी उत्पन्न बाजार देखील बंद करण्यात आली होती. मात्र हळूहळू प्रशासनाने संचारबंदीत शिथिलता दिली, तर प्रशासनाने बाजार समिती उघडण्यास परवानगी देण्यात आल्याने 22 नोव्हेंबर रोजी पुन्हा 8 दिवसांनी बाजार समिती उघडली व पुन्हा एकदा या ठिकाणी धान्य आणि फळे व भाजीपाला खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी दिसून आली. बाजार समिती बंद असल्याने शेतकऱ्यांना ऐन रब्बी हंगामात मोठा फटका बसला होता, कारण आता रब्बी हंगाम सुरू आहे, तर बाजार समितीच बंद असल्याने शेतकऱ्यांना आपला माल कसा विकावा हा प्रश्न पडला होता. मात्र आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बाजार समिती सुरू झाल्याने दिलासा मिळाला. तर सकाळपासून शेतकऱ्यांची बाजार समितीत गर्दी दिसून आली.
अमरावती ते बाजार समितीमध्ये माल विक्रीस आणलेला आहे आणि 10 दिवसापासून हे अमरावती शहरामध्ये संचारबंदी लागू असल्यामुळे मालाची विक्री होत नव्हती, परंतु आज मार्केट उघडला आणि आमच्या मालाचा योग्य तो मोबदला मिळाला आम्हाला. परंतु आता हे रब्बी पिकाची पेरणी असल्यामुळे हे गव्हाचं आणि चण्याची पेरणी करायची होती, त्याच्यामुळे हे लेट झालं काम, उशीर झाला. त्याच्यामुळे आता हवामानाच्या परिस्थितीनुसार पिकावर परिणाम पडण्याची शक्यता आहे. पेरणी पैशाअभावी, कारण की पैसा नसल्यामुळे, मार्केट बंद असल्यामुळे पैसा बियाणं घेता आला नाही मार्केटातून, त्याच्यामुळे पेरणी लांबण्यात आली.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.